अंधारी व्याघ्रप्रकल्प परिघातील गावांच्या क्रीडा स्पर्धांचे आयोजन मोहर्ली येथे करण्यात आले. व्हॉलीबॉल, कबड्डी, रस्सीखेच स्पर्धात स्थानिकांनी मोठा सहभाग घेतला. परिघात मानव वन्यजीव संघर्ष काळात सुसंवाद साधण्यासाठी अशा स्पर्धांचे आयोजन महत्त्वाचे ठरते. ग्राम परिस्थितिकी विकास समिती मोहर्ली, आगरझरी, आडेगाव, देवाडा, जुनोना, भामढेळी, सीतारामपेठ, कोंडेगाव, मुधोली आणि टेकाडी गावातील नागरिकांनी स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचा- संचालक डॉक्टर प्रभुनाथ शुक्ला सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, मोहर्ली वन परिक्षेत्रातील सर्व ग्राम परिस्थितिक विकास समिती मोहर्ली, भामडेली, सीतारामपेठ, कोंडेगाव, मुधोली, टेकाडी, आगरझरी, अडेगाव, देवाळा या सर्व गावांनी गावांकरिता आपण कबड्डी, व्हॉलीबॉल आणि रस्सीखेच स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि या सर्व स्पर्धामध्ये अ, सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि स्पर्धा यशस्वी केली. वन विभागाच्या माध्यमातून या स्पर्धा आयोजित करण्यामागे जो नागरिकांमध्ये असलेले जे सुप्त गुण आहे यांना वाव देणे आणि त्याचा वापर मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याकरिता वन विभाग आणि गावकरी यांच्यामध्ये एक दुवा स्थापन करून मानव वन्यजीव संघर्ष कमी करून एक अ, मानव आणि वन्यजीव याच्यामध्ये एक सम सहजीवनाचे वातावरण तयार करण्याकरिता या स्पर्धा अत्यंत उपयुक्त ठरेल. सर्व स्थानिक यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेऊन सर्वांनी या स्पर्धेला मोठ्या प्रमाणामध्ये आनंद घेतला.